आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देता का?
हो हो हो.
हा?
हो.
मग आता घेतली, कोणती पोत घेतली?
पावती ही काय पोरगी?
दाखवा बरं.
काय काय दायचं?
ही हो.
अच्छा, ही माळा घेतली का?
हं.
ही माळ घेतली आता हिला.
बर, आणि ही वाटी?
हो.
बर, लय झाले एवढे पैसे.
हे काय गटून आहे ना पुन्हा पैशाचं.
हा.
हे काय? हे बाई, हे बाई.
अरे बाप, सगळं
हे
काय काय पाडायला तो?
सगळं शेंगा पडल्या की.
अरे बाप.
आजी, किती पैसे?
हा.
हे 1000
हा.
हजार,
1000.
1100 आणि हे मोजा.
1100. अरे बाप, हे तर लय 10 10 20 20च्या भरपूर नोट आहे त्या.
हं.
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला.
हं. हं. हं.
नग.
हं.
धरा ना.
हं.
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची, आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हं. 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 हं.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही
तुम्ही लग्न केलं, किती वर्ष आधी लग्न केलं?
बाबा तुमच्या एवढा पोरगा वारला मग.
हा, द्या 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 द्या.
बाई, अवघड केलं.
हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
नाही, पैसे घ्या तुम्ही काही म्हणा, हजार तरी घ्या. मला मत नाही ना रे, मग बरोबर आहे. तू हे जे आहे ते निघले मुताड त्यांना, त्याला काय करतात?
नाही, दे दे त्यांचे ते. हे बघा, हे मी घेतले आजीकडून 10 रुपये आणि.
हं. हं.